हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तीस वर्ष झाली आहेत त्यांच्या या व्यवसायाला आणि स्वतःच्या बागेतून आंबा आणून ते इथे विकतात आणि दादरकरांना आणि जवळपासच्या एरियाच्या लोकांना ते उपलब्ध करून देत आहेत अगदी स्वस्त दरात. महत्त्वाचं, गेली तीस वर्ष जुनं आहे म्हटल्यावर तुम्ही एक अंदाज बांधू शकता की त्यांच्याकडचे आंबे किती फेमस असतील. दरवर्षी त्यांना तसाच एकदम तगडा रिस्पॉन्स मिळत असतो. आणि मी बोलतीये Parkar Bhandu यांच्याबद्दल. Parkar Bhandu यांचं रत्नागिरीच्या जवळ एक गाव आहे, तिथून त्यांच्या बागेतून आंबे ते आणतात इथे आणि विकतात. वर्षातून तीन महिने फक्त ते स्टॉल लावतात आणि इकडनं फक्त मुंबईकरांनाच नाही तर इतर ठिकाणी सुद्धा ते आंबे पाठवत असतात. आंब्यांची प्राइस काय आहे, चव कशी आहे, साईज आंब्याची पण मॅटर करते अलीकडे लोकांना, तर ती साईज आपण बघणार आहोत, हे सगळं काही बघणार आहोत. पण ही खरेदी कुठे करतोय, तर ही खरेदी आपण करतोय dadar west मध्ये. तुम्ही हा जो रोड बघताय ना, या रोडवरती शारदाश्रम लेन म्हणजे शारदाश्रम आहे त्याची ही लेन आहे. आणि दुसरी गोष्ट, कबूतरखान्यापासून अगदी पाच मिनिटं वॉकिंग आहे, सो तुम्ही चालत चालतही येऊ शकता. शारदाश्रमच्या पुढे आलात की police chowki लागणार तुम्हाला, पोलीस चौकीची बॅक साईड आहे, त्याच्या अगदी बाजूलाच तुम्हाला असं स्टॉल दिसेल Parkar Bhandu यांचं. आणि उत्तम प्रतीचे आंबे, आत्ताच इतका सुंदर सुगंध आला आंब्यांचा. मी आंबा लवर असल्या कारणाने म्हणून मी तुम्हाला पण दाखवते की चविष्ट आंबे कुठून घेऊ शकता. महत्वाचं, अक्षय तृतीया जवळ येते म्हटल्यावरती आपल्याला चविष्ट आंबे लागणारच, कारण की त्या दिवशी आमरस हा तर प्रत्येकाच्या घरात बनतोच. त्यामुळे जर तुम्हाला चविष्ट आंबे अक्षय तृतीयासाठी घ्यायचे असतील तर मग पारकर बंधूंकडे नक्की घेऊ शकता. चला, काय आहे त्यांच्याकडे प्राइस ती मी सांगते. कम. वा, किती सुंदर सुगंध आलाय आंब्याच्या जवळ उभं राहिला राहिला. हे हे कमाल असतं खरं तर. जे आंबा लवर आहेत ना त्यांना सुगंधावरूनच लक्षात येतं की आंबा किती चवदार असणार आहे. नमस्कार काका, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
नमस्कार मॅडम, पारकर बंधूमध्ये तुमचं पण स्वागत आहे.
क्या बात आहे. मला तुमच्याबद्दल माहिती मिळाली, तीस वर्षांपासून व्यवसायात आहात आंब्याच्या, तर तुमच्याकडच्या आंब्याची काय स्पेशालिटी आहे नेमकी?
आमच्या इकडचा कोकणातला आंबा आहे.
बर
हा तो रत्नागिरी पावसमधून येतो.
बर, आणि तुमच्याच बागेत पिकवलेला आहे ना?
हां, आणि हो, आमच्याच बागेमध्ये, आणि तो नॅचरली पिकवला जातो.
अच्छा, नैसर्गिक पद्धतीने.
हा, नैसर्गिक पद्धतीने.
वा, मस्त. आणि साधारण कोणते आंबे तुमच्याकडे?
आमच्याकडे चारशे रुपयापासून पाचशे, सहाशे, सातशे रुपये डझनपर्यंत आंबा आहे.
हम्म बर बर. आणि हापूस पायरी दोन्ही पद्धतीचे आहेत?
हो, पायरी पण आहे आणि हापूस पण आहे.
तुमच्याकडे सगळ्यात जास्त कोणता विकला जातो?
रत्नागिरी हापूस जास्त विकला जातो.
हापूस जास्त विकला जातो. बर, आता अक्षय तृतीया आहे म्हटल्यावर प्रत्येकाची लगबग असते ती आंबा विकत घेण्याकडे, तर मग तेव्हा तुम्ही काय असे डिस्काउंट वगैरे ठेवता का, की काही कमी वगैरे करून देता का?
बरोबर बरोबर. नाही, मिनिमम रेटमध्ये देतो आम्ही.
बरं बरं, मस्त. तर मला साधारण तुमच्याकडच्या आंब्यांची जरा व्हरायटी दाखवा, प्रेक्षकांना पण आपण साईज दाखवूयात आंब्याची वगैरे.
बरोबर.
हा हापूस आहे ना?
हो, हापूस आहे हा.
वा, एक पायरी पण दाखवा आम्हाला.
हा पायरी आहे,
टेक्स्चर खूप चांगला आहे, मस्त. आणि हा पायरी, हा तयार व्हायचा असेल ना अजून?
पायरी आहे. आला अजून चार दिवस पाहिजे तयार व्हायला.
चार दिवस पाहिजे तयार व्हायला.
चार दिवस पाहिजे नॅचरली.
बरं, वा, मस्त.
हा,
खूप सुंदर सुगंध आहे ह्याचा. I mean it is amazing. आणि टेक्स्चर बघा किती मस्त आहे आणि हेवी आहे महत्वाचं. ग्रेट. आणि हा पायरी आहे म्हणा.
हा पायरी आहे.
वा मस्त. आणि हा पिकायला साधारण अजून चार दिवस जाते नैसर्गिक पद्धतीने.
चार दिवस नॅचरल नॅचरली पिकायला.
बर.
हे आमच्याकडे जम्बो साईज येते, मोठी साईज सर्वात.
सो हे जम्बो साईज आहेत एक्सपोर्ट क्वालिटीचे.
एक्सपोर्ट.
बर. सो तुम्ही हे ऑनलाईन जे ऑर्डर घेता ते किती डझनाचे घेता? म्हणजे असं एक डझन की कसं, म्हणजे कशा कशा पद्धतीने ऑर्डर घेता?
एक डझन दोन डझन घेतो आम्ही.
एक डझन दोन डझन इझिली घेता.
घेतो.
बरं. पण मग ऑनलाईन ऑर्डर जर मागवली तर कुठे कुठे तुम्ही पाठवू शकता?
बोरिवलीपर्यंत आमची डिलिव्हरी, होम डिलिव्हरी फ्री आहे.
फ्री आहे. बरं.
हां
आणि बाकी समजा महाराष्ट्रभरात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कोणी मागवलं तर मग त्यांना त्यांच्या एरियाचे चार्जेस वगैरे पे करावे लागतील असं असेल ना साधारण?
हां हां बरं बरोबर आहे.
बरं. वा मस्त. सो साधारण हे छोटे साईज आहेत आंब्याचे. सो हे जर तुम्ही माझ्या हातात बघितलं तर हे अगदी छोटूसं साईज आहे आणि मगाशी त्यांनी आपल्याला जम्बो साईज दाखवलं आणि खूप कमाल आहे हे. जसं ज्या पद्धतीने सोन्याच्या खरेदीला लोक प्राधान्य देत असतात तसंच आंब्याला अक्षय तृतीयाला खूप मागणी असते आणि चांगल्या चवीचा, एकदम नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला आणि अगदी चविष्ट, एस्पेशली बागेतनं डिरेक्टली तुमच्याकडे आलेला आंबा जर तुम्हाला विकत घेता येऊ शकतोय तर तीस वर्षांपासून बघा अजून काय हवंय, मग इथेच नक्की या आणि खरेदी करा.
तीस वर्षात तीस.
त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, जिथे तुम्ही संपर्क साधू शकता आणि ऑर्डर देऊ शकता. सो काका मला एक गोष्ट सांगा, आता समजा हा छोटा आंबा मी मागवला एक डझन किंवा दोन डझन, म्हणजे किती डझन आंबे मागवावे लागतात? बऱ्याचदा असं होतं ना की एक पर्टिक्युलर अमाऊंटचेच ऑर्डर होम डिलिव्हर होते, तुमच्याकडे अशी काही स्कीम आहे का?
बरोबर आहे. हां बरोबर. मिनिमम दोन डझन तरी मागवायला पाहिजे, कंपल्सरी पाहिजे.
दोन डझन कंपल्सरी मागवायचे. बरं. सो साधारण दोन डझन आंबे तुम्ही ह्यांच्याकडे ऑर्डर करू शकता आणि मगच फ्री डिलिव्हरी असणार आहे आपल्याकडे.
हो, फ्री डिलिव्हरी. हो,
बरं. आणि साधारण पण दोन डझन मागवले तरी तुम्ही डिलिव्हर करू शकता.
डिलिव्हरी करू शकतो.
वा मस्त. आणि इथे ना त्यांनी खूप छान पद्धतीने हे मला एक कट करून दाखवलंय की त्यांच्याकडे किती सुंदर आणि चविष्ट प्रकारचे आंबे आहेत. सो तुम्ही हे बघा, एकदम मस्त रंग आहे आतमधून जो आंब्याचा असला पाहिजे पाहिजे केशरी आणि तो येल्लो टोन प्रॉपर आलेला आहे. खूप सुंदर आणि चवीला पण ते मस्त असणार आहे, नो डाऊट. बरं, किती ते किती आपलं दुकान सुरू असतं?
सकाळी आठ ते रात्री अकरा वाजेपर्यंत.
बरं, तुम्ही जे दोन डझन सांगताय ना त्याची पॅकिंग कशी करता ते एक दाखवता का? म्हणजे प्रेक्षकांना अंदाज येईल, जे घर घरून मागवतील ना तुमच्याकडे त्यांना दाखवायला आपल्याला एक व्हिडिओ मिळेल की कसं तुम्ही पॅक करून दाखव पाठवता, तसं दाखवता येईल?
हो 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 मिळेल हो, दाखवतो.
चला बघून घेऊयात. पॅकिंगमध्ये डब्यात अशा पद्धतीने हे पसरवलं जातं.
पसरवलं जातं, बरोबर.
बरं. अच्छा, सुरुवातीला ते काही वेळ तयार होणारे जे आंबे ते ठेवतायत, एकदम तयार आंबे ठेवत नाहीयेत, म्हणजे घरी तुमच्या पोहोचेपर्यंत ते व्यवस्थित आणि सुखरूप पोहोचतील अशा पद्धतीने ते पॅकिंग करतायत.
पुन्हा अशी लेअर टाकून मग त्यावर आंबे ठेवणार. म्हणजे आंब्याची पॅकेजिंग बघा, तुमच्या घरी येईपर्यंत आंबे कुठेच खराब होणार नाहीत किंवा आंबे अगदी अनटच्ड पद्धतीने तुमच्या घरापर्यंत पोहोचतील. मगाशी खालती त्यांनी तयार होणारे आंबे ठेवलेत, आता हे बऱ्यापैकी तयार असलेले आंबे वरती ठेवतायत. बरं काका, ऑनलाईन समजा कोणी तुमच्याकडे अशी मागणी केली की त्यांना पूर्णपणे तयार आंबे नकोयत, तसंही तुम्ही पाठवता?
हो, कच्चेही पाठवू शकतो.
कच्चेही पाठवू शकता ना? बरं. आणि आपल्याकडे पायरी आंब्याचे रेट्स काय आहेत?
पायरी आंबा सातशे रुपये आठशे रुपये डझन आहे, कारण यावर्षी आंबा पायरी खूप कमी आहे कोकणामध्ये.
बरं बरं, पण त्याची डिमांड खूप आहे का?
हो आहे, बऱ्यापैकी आहे.
बरं. सो बघा, हे नंतर तुम्हाला अशा पद्धतीने ते दोरीने पॅक करून कुठेच आंबे डब्याच्या बाहेर पडून खराब होऊ नये म्हणून ते पूर्णपणे व्यवस्थित तुम्हाला पॅक करून देणार. आणि पेटीला मात्र हे असं वुडनचंच असेल ना सगळं, लाकडीच असेल ना सगळं?
हो, लाकडे लाकडे
बरं. सो बघा, जर तुम्ही इकडे येऊन घेऊन जात असाल तरी तरी त्यांना असंच पॅक मिळेल ना?
असं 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 सेम.
बघा, तुम्ही इथे आलात खरेदीला तरी तुम्हाला अशाच डब्यामध्ये ते पॅक करून देणार, जेणेकरून ते हातात धरताना हे असं सोयीस्कर आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने तुम्ही धरू शकता. आणि ह्याच्यावरती लिहिलंय दोन डझन, हे बघा इथे लिहिलंय दोन डझन. सो डब्यावरती तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो. वा, खूप सुंदर आहे ते, मस्त. तर मंडळी, यंदा अक्षय तृतीयाला जर चविष्ट आणि अगदी ऑथेंटिक रत्नागिरी हापूस आणि पायरी आंब्यांची खरेदी तुम्हाला करायची असेल तर मग नक्कीच तुम्ही Parkar Bhandu यांना संपर्क साधू शकता. ऑनलाईनसाठी त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. सोबतच तुम्हाला जर इथे येऊन खरेदी करायची असेल तर कुठे येऊ शकता. खरं सांगायचं झालं तर तीस वर्ष जुनं त्यांचा हा व्यवसाय आहे. वर्षाचे तीन महिने ते हा व्यवसाय रन करतात. त्यांच्याच बागेत अगदी नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला आंबाच ते विकतात. खरेदीला यायचं असेल तर dadar west ला स्टेशनच्या बाहेर या कबूतरखान्याच्या तिकडनं तुम्हाला थोडं स्ट्रेट यावं लागणार आहे गोखले रोडकडे, आणि इथे शारदाश्रम आहे, त्याच लेनमध्ये थोडं पुढे आलात की इथे तुम्हाला पोलीस चौकीचं बॅकसाईड दिसेल. त्याच्या पोलीस चौकीच्या अगदी शेजारी पारकर बंधूंचं असं तुम्हाला स्टॉल लावलेलं दिसणार आहे स्ट्रीटच्या साईडला. इथे येऊन तुम्ही नक्की खरेदी करू शकता. आजचा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा Lokmat Sakhi.